जय Maharashtra मंडळी, marathikmahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. Maharashtra शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांचा एक 14 ऑगस्ट 2024 रोजी gr प्रसिद्ध झालेला आहे आणि या GRमध्ये तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला या गौरी गणपती सणाला आनंदाचा शिधा मिळणार आहे आणि त्याचविषयी हा gr प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पात्र लाभार्थ्यांना आगामी गौरी गणपती उत्सवानिमित्त 4 शिधाजिन्ह समाविष्ट असलेला शिधाजिन्ह संच आनंदाचा शिधा वितरण करण्याबाबतची कार्यपद्धती आणि त्यासाठीच हा एक gr जो आहे तो gr प्रसिद्ध झालेला आहे. तर पहा, या GRमध्ये काय आहे. अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, त्याचबरोबर नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतील दारिद्र्य रेषेखालील केशरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना आगामी सन 2024 मधील गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो परिमाणात साखर, चणा डाळ, रवा आणि 1 लिटर सोयाबीन तेल या परिमाणात 4 शिधाजिन्ह समाविष्ट असलेला संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा, या GRमध्ये काय सांगितलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर या विभागातील सर्व जिल्हे, अमरावती विभागातील संपूर्ण जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा हा जिल्हा या एकूण 14 जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडं केशरी रंगाचं शिधापत्रिका आहे त्या सर्वांना आणि दारिद्र्य रेषेखालील असणाऱ्या शेतकऱ्यांना 2014 मधील जो गौरी आणि गणपतीचा उत्सव येणार आहे त्या उत्सवासाठी 4 पदार्थ म्हणजेच प्रत्येकी 1 किलो परिमाणात साखर, चणा डाळ, रवा आणि 1 लिटर सोयाबीन तेल आनंदाचा शिधा मिळणार आहे. आणि त्याच अनुषंगानं जे पात्र शिधाधारक आहेत त्यांना हा शिधा वितरित करण्याबाबत पुढील सूचना, या ज्या काही सूचना आहेत या सूचना Maharashtra शासनाने जे अन्न व नागरी पुरवठा आहे त्यांना दिलेल्या आहेत. तुम्हाला जे साखर, चणा डाळ आणि खाद्यतेल मिळणार आहे त्याची जी एक्सपायरी डेट आहे ती 4 महिन्यापर्यंतची आणि रवा आहे त्याची एक्सपायरी डेट जी आहे ही 3 महिन्यापूर्वीची असावी याची खात्री करूनच तुम्हाला शिधापत्रिका देण्यात यावी. म्हणजेच तुम्हाला जे साखर, चणा डाळ आणि खाद्यतेल देणार आहेत ते 4 महिन्यापूर्वीचे आणि रवा जो आहे तो जास्तीत जास्त 3 महिन्यापूर्वीचा असावा, अशा जे सूचना आहे ते Maharashtra शासनाने अन्न व नागरी पुरवठा विभागाला दिलेल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांना आगामी गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्याच्या शिधासंच आनंदाचा शिधा योजनेचा लाभ सुनिश्चित करण्याकरता या योजनेसोबतची जनजागृती करण्याची कारवाई संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी करावी, असं सुद्धा Maharashtra शासनाने तुम्हाला जो गौरी गणपतीसाठी आनंदाचा शिधा मिळणार आहे त्याची जी जनजागृती आहे ती करण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी आणि अन्नधान्य वितरण अधिकारी यांच्याकडे पूर्ण जबाबदारी सोपवली आहे. आणि याबाबतच जे सूचना आहे ते Maharashtra शासनाने जे विभाग आहे अन्न आणि नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांना दिलेली आहे आणि त्यासाठीच हा GR जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. तुमच्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, तुम्हाला या गौरी गणपतीला आनंदाचा शिधा मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला 1 किलो साखर, चणा डाळ, रवा आणि 1 किलो सोयाबीन तेल मिळणार आहे आणि त्याचाच हा GR प्रसिद्ध झालेला आहे. जर दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपलं चॅनल शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.